नूतन अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी शासकीय सेवेतील धावपळीत सुद्धा आपल्यातील गझलची आवड जोपासून ठेवली असून बहारदार गझल सादर करत त्यांनी सोलापूरचा सांस्कृतिक महोत्सव गाजवला.
खरं पाहता प्रशासकीय अधिकारी आणि सरकारी बाबूंचा थाट हा काही वेगळाच असतो. टिपिकल पद्धतीनं कार्य करण्याची अधिकाऱ्यांची पद्धत ही जणू सर्वांना ठाऊकच असते. मात्र याला सोलापुरातील एक महिला अधिकारी अपवाद ठरले आहेत. शासकीय सेवेत आपलं कर्तव्य बजावत असताना देखील वेगळी अशी कला आत्मसात करून अधिकाऱ्यातील कलाकार त्यांनी जिवंत ठेवला. या महिला अधिकाऱ्याचं नाव आहे मोनिका सिंह ठाकूर. नुकतंच त्या अप्पर जिल्हाधिकारी म्हणून सोलापुरात रुजू झाले आहेत. मोनिका सिंह ठाकूर या एक कलावंत तर आहेतच, शिवाय त्या क्रीडाप्रेमी देखील आहेत. त्यांचं हिंदी भाषेवर चांगलंच प्रभुत्व आहे. गझल गाण्यात त्यांनी चांगलीच साधना केली आहे. अनेक कार्यक्रम देखील त्यांचे झालेत. ते ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी आपली कला सादर करत एक वेगळा असा ठसा उमटवतात. दरम्यान सोलापुरात जिल्हा प्रशासनाच्या वतीनं 3 दिवस सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात स्थानिक कलाकार आणि इतर राज्यातील कलाकारांनी देखील आपली कला सादर केली. मात्र हा सांस्कृतिक महोत्सव गाजवला तो खऱ्या अर्थानं अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी. अत्यंत सुंदर असं गझल गायन सादर करताना त्यांनी सर्वांचीच मनं जिंकली. दरम्यान मोनिका सिंह ठाकूर यांनी या सांस्कृतिक महोत्सवात एकापेक्षा एक अशा बहारदार गझल सादर करत उपस्थितांची चांगलीच वाहवा मिळवली.
तो बेखुदी में उससे कह दे जो भी कहना हो तुझे, फिर अगर कमजोर हो रिश्ते का धागा सोच मत, फिर अगर कमजोर हो रिश्ते का धागा सोच मत. और ये दो शेर सुने के वो जो ऊंची उड़ान भरता है, वो जो ऊंची उड़ान भरता है, फिर जमीन देखने से डरता है, फिर जमीन देखने से डरता है. सुनते हैं उससे सामना होगा, सुनते हैं उससे सामना होगा, सुनते हैं अब भी हम पे मरता है, सुनते हैं अब भी हम पे मरता है.
खरं तर शासकीय सेवेत राहून अशा पद्धतीचं गझलप्रेम राखून ठेवणं किंवा आपली कला जोपासणं हे खरं पाहता अवघडच आहे. टेबलावर एकीकडं फायलींचा खच, भेटून गाऱ्हाणी मांडणारे अनेक नागरिक, वरिष्ठांसमोर होणारी कसरत, अशा अत्यंत अवघड कार्यपद्धतीत वावरणाऱ्या मोनिका सिंह ठाकूर यांनी आपलं गझलप्रेम सर्वांनाच दाखवून देताना सर्वांची उत्स्फूर्त अशी दाद देखील मिळवली. दरम्यान तत्कालीन अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे हे देखील उत्तम गायक होते.
तर दक्षिण सोलापूरचे तहसीलदार कुंभार देखील गायक होते. त्यांनी देखील अनेक कार्यक्रम सादर केले आणि आपली एकूणच कला दाखवून दिली. मोनिका सिंह ठाकूर यांचं गझल प्रेम आणि क्रीडा क्षेत्रात असलेले नैपुण्य हा सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरत असून त्यांची ही वेगळी कला सर्वांनाच भावणारी ठरली आहे.